नमस्कार, मी Gauree. आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे कंटोळ्याची भाजी. कंटोळ्याला काटुरली, रानकारली असंही म्हणतात. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. कंटोळे मी स्वच्छ धुवून त्यांचा मागचा आणि पुढचा भाग कापून घेते आणि त्याला उभे कापून घेत आहे. कंटोळे ही कातळवजा व खडकाळ परिसरात ही ranbhaji आढळते. या भाजीची पाने, फुले, फळे ही कारल्यासारखी असतात. ही फळे दिसायला कारल्यासारखीच पण छोटी असतात. कोकणात या भाजीला kathala या नावाने ओळखले जाते. अशा प्रकारे आपले सर्व काटुरली कापून झालेली आहेत. कंटोळे जर कोवळे असतील तर त्यांच्या बिया काढायची गरज नाही, पण बिया जून झाल्या असतील तर त्या काढाव्या लागतात. आता मी या बिया एका चमच्याच्या साहाय्याने काढत आहेत. धारदार चमचा किंवा सुरीने तुम्ही ते काढून घ्यायच्या. सर्व बिया काढून झाल्या. आता मी ही भाजी कापून घेते. भाजी कापताना मी ती बारीक चिरायची आहे, कारण आपल्याला ही भाजी वाफेवर शिजवायची असते, त्यामुळे बारीक चिरल्याने ती लवकर शिजते. ही भाजी लोखंडी किंवा बिडाच्या भांड्यात शिजवलेली कंटोळीची भाजी खूप चांगली लागते. कंटोळी ही कारल्याप्रमाणे कडू नसतात. पावसाळ्यात कंटोळीची भाजी आवडीने खाल्ली जाते. ही भाजी मूत्रविकारावर अतिशय गुणकारी आहे. कंटोळीची भाजी ही जास्त करून रानात उगवलेली दिसून येते. पाऊस पडला की जमिनीखाली असलेल्या कंटोळीचे कांद्यास कोंब फुटतात. साधारण 15 दिवसात या कोंबाचे चांगले वेल तयार होते आणि ते चांगले एका पाना फुलांनी बहरते. आठवड्याभरातच फुलांचे कंटोळे तयार होतात. सर्व भाजी कापून झाली. आता या सर्व भाजीसाठी मला 2 कांदे लागतील. ते 2 कांदे मी बारीक चिरून घेते. कांदा कापून झाला. आता भाजीच्या फोडणीची आपण तयारी करून घेऊया. भाजीसाठी लागणारं साहित्य: भिजवलेली चणा डाळ, हळद, लाल तिखट, धणेपूड, गरम मसाला, बारीक चिरलेला कांदा, लसूण पाकळ्या, फोडणीसाठी तेल आणि चवीपुरते मीठ. नेहमीप्रमाणे मी चुलीचं पूजन केलं आणि चूल पेटवून घेतली. चुलीवर कढई ठेवून आता आपण भाजीच्या फोडणीची तयारी करून घेऊया. कढईमध्ये तेल ओतून घेतलं आणि ते गरम करायला ठेवलं.
तेल चांगलं गरम झालं, आता त्याच्यामध्ये मी लसूण पाकळ्या ठेचलेल्या टाकत आहे. लसूण पाकळ्यांना मी थोडंसं लाल होईपर्यंत तेलामध्ये चांगलं परतून घेत आहे. लसूण पाकळ्या लाल झाल्या, आता त्याच्यामध्ये मी कांदा टाकून घेते. कांदा चांगला गुलाबी रंग येईपर्यंत परतायचा आहे. त्यामध्ये हिंग टाकून आता मी घेत आहे आणि पुन्हा चांगलं परतून घेत आहे. कांदा लवकर परतण्यासाठी किंवा मऊ होण्यासाठी मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेत आहे आणि पुन्हा ते परतून घेत आहे. कांदा आपला चांगला परतून झालेला आहे, छान गुलाबी रंग आलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी चण्याची डाळ टाकून घेते आणि पुन्हा ते परतून घेते. चण्याच्या डाळीला मी चांगलं कांद्याबरोबर परतून घेतलं. आता त्याच्यामध्ये आपण सुके मसाले घालूया. सुक्या मसाल्यांमध्ये मी पहिले हळद, चवीनुसार लाल तिखट, गरम मसाला, धणेपूड हे सर्व मसाले मी कांद्यामध्ये टाकून चांगले परतून घेतले आणि एकजीव करून घेतले. आता यामध्ये आपण चिरलेली भाजी टाकून घेऊया. सर्व मसाले भाजीला लागतील अशा प्रकारे मी भाजी सगळी परतून घेतली. भाजीमध्ये मी 1 चमचाच पाणी टाकून भाजी पुन्हा हलवून घेतली आणि त्याच्यावरती झाकण ठेवून वाफेवरती शिजायला ठेवून दिली. 10 मिनिटांनंतर मी झाकण काढले आणि पुन्हा भाजीला चांगले परतून घेतले. आता त्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेते. कोथिंबीर टाकून मी पुन्हा एकदा भाजीला परतून घेतले. अशा प्रकारे आपली कंटोळ्याची भाजी तयार झालेली आहे. आता तिला मी एका बाउलमध्ये काढून घेते. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.